उद्या सकाळी दहा तारखेला साडेदहा वाजता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री नारायणरावजी राणेसाहेब यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अपना बाजार आरोग्य मंदिर येथे होणार आहे आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीतर्फे नवनिर्वाचित खासदारांचा सत्काराचा कार्यक्रम स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. रत्नागिरीतील सर्व माता भगिनींना आणि तरुण सहकाऱ्यांना विनंती करेन या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. सन्माननीय राणेसाहेब हे राज्याचे मुख्यमंत्री तसेच केंद्रामध्ये तीन वर्ष केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये आवश्यक असणाऱ्या अनेक गोष्टी होणं गरजेचं होतं. त्याच्यामध्ये रोजगार असेल, पर्यटन वाढीकरता कर करावे लागणारे प्रयत्न, रस्ते, पाणी, वीज यासारखे अनेक जे प्रश्न आहेत की जे जनतेला असं वाटत आहेत की अजूनही आमच्याकडे या बाबतीत दुर्लक्ष झालं आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी याच रत्नागिरीच्या जनतेनं मोठ्या विश्वासानं माननीय राणेसाहेबांना निवडून दिलं आहे. त्याबद्दल या रत्नागिरीकरांचे भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही आभार मानलेलेच आहेत. परंतु उद्या स्वतः राणेसाहेब स्वतः येत आहेत, तेही रत्नागिरीच्या जनतेला आभार मानण्याकरता येत आहेत. अनेक विविध संघटना ज्या सामाजिकदृष्ट्या काम करतात, राजकीयदृष्ट्या काम करतात किंवा शैक्षणिक काम करतात, क्रीडामध्ये काम करतात, अशांच्या प्रत्यक्ष ते भेटी घेणार आहेत. आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी सरकारसमोर मांडून त्या सोडवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. त्याकरता आपण सर्वांनी उद्या या कार्यक्रमाला यावं अशी भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याच्या वतीनं आपल्याकडे सर्वांना विनंती करतो.
हा कार्यक्रम कुठे आणि किती वाजता?
सकाळी साडेदहा वाजता संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अपना बाजार शेजारी आहे आरोग्य मंदिरला आणि अकरा वाजता मेळावा जो होणार आहे तो स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये होणार आहे. या मेळाव्यामध्ये एकोणीसशे ऐंशी सालापासून भारतीय जनता पार्टीचं काम करणारे काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांचा किंवा जिल्हाध्यक्षांचा माजी सत्कार आहे आणि तो प्रातिनिधिक स्वरूपात आहे. आणि ज्यांनी ज्यांनी एकोणीसशे ऐंशी सालापासून हे स्वप्न पाहिलं होतं की या विभागाचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा व्हावा, ते स्वप्न पूर्ण झाल्याचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना एक आनंद आहे. आणि ज्यांनी ज्यांनी याकरता आपलं श्रम, वेळ, प्रसंगी पैसे हे पक्ष स्थापन झाल्यापासून दिले, त्यांचं ऋण व्यक्त करण्याकरता सुद्धा हा कार्यक्रम आहे. आणि त्यांच्या या परिश्रमातूनच हा खासदार पंचेचाळीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा झाला आणि ते केल्याबद्दल भारत भारतीय जनता पार्टी समस्त रत्नागिरीकरांचे आभारी आहे.